शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, या प्रशासनाचा. खरं तर सर्व शेतकरी, सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी आज मंगळवारी आंदोलन म्हणजे पाट फोडण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला होता. परंतु रात्री एक नोटीस आली की एकशे चव्वेचाळीसावा कलम त्या ठिकाणी लागू करण्यात आला आणि ठिकठिकाणी पोलीस पोलीस बंदोबस्त या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आला. आज खरं तर आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की जे कालवा आहे चुकीच्या पद्धतीने गळती गळती चालू आहे त्या कालव्याची, चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू आहे आणि खरं तर आज पाच तारखेला त्या ठिकाणी पाणी बंद करणार होते, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या मागणी खातर त्यांनी एकवीस तारखेला पाणी त्या ठिकाणी बंद करणार आहे. खरं तर आम्ही सर्व शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे की प्रत्येकी जे घरांचे नुकसान झालेले आहे तर प्रत्येकी घरामागे, प्रत्येकाला कुटुंबामागे पाच लाख रुपये आर्थिक मदत या ठिकाणी भेटणार आहे आणि देण्यात येणार आहे. आणि दुसरं जे रोटेशन त्या ठिकाणी चालू करणार आहेत, तर आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे की पाणी न्यायला आमचा कुणाचाही विरोध नाही, आम्हीचा नाही, माझा नाही, शेतकऱ्यांचा कुणाचाही विरोध नाही, परंतु जे पाणी नेणार आहात तुम्ही योग्य नियोजन करून नेलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी जो कालवा आहे तो त्याची गळती त्या ठिकाणी थांबवून कॉन्क्रिटीकरण, अस्थिरीकरण त्या ठिकाणी केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी आम्ही पाणी नेऊन देणार आहोत. आणि ज्या ज्या आमच्या मागण्या होत्या त्या ठिक त्या ठिकाणी हापसे साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेले आहेत. आणि जे पाच तारखेचं पाणी बंद होणार होतं ते एकवीस तारखेला आज बंद होणार आहे.
आज आपण बघतोय का सर्व शेतकरी या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित राहिले होते. ज्यावेळेस आम्ही सर्वांनी विनंती केली का पाणी बंद झालं पाहिजे, आम्ही कालवा फोडणार आहोत, त्यामुळं काल प्रशासनाने एकशे चौवेचाळीस कलम लावून तिथं जमावबंदीचा कलम लावला. परंतु प्रशासनालाही देखील माहिती आहे का अकोला तालुका हा क्रांतीवीरांचा तालुका आहे आणि इथले लोक, इतके गोरगरीब शेतकरी हे निडर आहे आणि कशालाच घाबरत नाही. आणि ज्या वेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न येतो, मग तिथं भांगरे कुटुंब असू द्या, पांडे साहेब असतील, तिकांडेजी असतील, आम्ही सर्वजण शेतकऱ्यांसाठी किती केसेस अंगावर घ्यायला आम्ही तयार आहोत. आज हापसे साहेब प्रशासनाच्या वतीने आले.
आणि जे काय आम्ही मागण्या केल्या होत्या तर हे पाणी लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, परंतु आपसे साहेबांनी सांगितलं तर वरिष्ठांची बैठक त्यांनी घेतली आणि एकवीस तारीख त्यांनी आम्हाला दिली का ते पाणी एकवीस तारखेला बंद करणार आहे. आणि हापसे साहेबांनी हेही देखील आम्हाला आश्वासित केलंय का जे काय पंचनामे असतील ते लवकरात लवकर पंचनामे होतील, जे काय मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे तोही देखील लवकर मिळेल. आणि पुढचा रोटेशन किंवा पुढची जी काही त्यांना चाचणी करायची आहे ती चाचणी एका अटीवर होईल, जोपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत ती चाचणी घेऊ शकत नाही. आणि स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पांडे साहेब एकही थेंब आपण जे ठरवले इथून पुढच्या काळामध्ये जाऊन देणार नाही. आणि माझ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्याला, प्रत्येक पुढाऱ्याला एकच विनंती आहे का अकोला शेत अकोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालून खालचे शेतकरी तुम्ही जर मोठे करणार असाल तर हे पाप आपण कुठं फेडणार, असा माझा त्यांना प्रश्न आहे. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला तर तुम्ही आमच्या लोकांच्या समस्या समजून घ्या आणि मगच तुम्ही नियोजन करा आणि नियोजन चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे. आज भंडारदरा धरणातही पाणी चाललंय, निळवंड्यात नाही पाणी चाललंय. हा आमचा तालुका पांडेसाहेब मला तरी वाटतंय का आपला तालुका येणाऱ्या पुढच्या काळात दुष्काळातच राहणार आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, जे काही नुकसान आमच्या लोकांचं झालंय, त्यांच्या घराची नुकसान असू द्या, पिकाची नुकसान असू द्या, लवकरात लवकर त्यांना मोबदला द्या, एवढी माझी विनंती आहे.